सावनेर तालुक्यातील बडेगाव सर्कल अंतर्गत ग्रामपंचायत बिचवा व पर्थ बहुउद्देशीय सामाजिक संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने बिचवा येथे गुरुवार 6 फरवरीला भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. बडेगाव पंचायत समिती दौऱ्यादरम्यान आमदार आशिष देशमुख यांनी बिचवा गावाला भेट दिली. यावेळी सरपंच अनिश रोकडे व गावकऱ्यांनी आमदार महोदयांचे जल्लोषात स्वागत केले व आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते रोगनिदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नीलकंठ यावलकर होते. याप्रसंगी दंत तपासणी, कर्करोग, डोळे तपासणी, बीपी, शुगर आदी रोगनिदान तपासण्या करण्यात आल्या व चष्मे वाटप करण्यात आले. आमदार आशिष देशमुख यांनी याप्रसंगी गाव विकासाबाबत चर्चा करून विकास कामांचा आढावा घेतला. शिबिरात शेकडोच्या संख्येने गावकऱ्यांनी उत्साहाने भाग घेत रोगनिदान शिबिराचा लाभ घेतला. याप्रसंगी बिचवा येथील सरपंच अनिश रोकडे, उपसरपंच विलास तांडेकर, सचिव शामराव डांबरे, ग्रामपंचायत सदस्य राजेश बोरीवार, शेषराव उईके, जया चिखले, शुभांगी लक्षणे, नम्रता साखरे, भारती सुके, मयूर नागदवणे, राहुल राऊत, युवराज रोकडे, रामकृष्णा चौधरी, श्रीकांत चौधरी, बाबाराव ठोकणे, नरेश चौधरी, प्रकाश रामटेके आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.